केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे माजी आमदार शिवाजी चोथे यांनी मंगळवारी सहसंपर्क प्रमुखपदाचा राजीनामा दिला आहे. शिवाजी चोथे यांनी उद्धव सेनेला जय महाराष्ट्र केलं असून ते कोणत्या पक्षात जाणार याची उत्सुकता अंबड घनसावंगी तालुक्यातील जनतेला लागली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ नेते शिवाजी चोथे यांनी पदाचा राजीनामा दिल्याने पक्षाला मोठा फटका बसलाय. वैयक्तिक कारणास्तव राजीनामा देत असल्याचे चोथे यांनी चौफेर महाराष्ट्रशी बोलताना सांगितलंय. असे असले तरी शिवाजी चोथे हे भाजप किंवा शिंदे सेनेत प्रवेश करत असल्याच्या चर्चा राजकीय पटलावर होत आहे. याबाबत चोथे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी वेट अँड वॉच म्हणत अधिक बोलणे टाळले. ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.